की काय आहे हे, how is it happening?
खत म्हणजे मुसलमानांकडनं का हिंदूंकडनं का दोन्हीकडनं?
नाही नाही म्हणजे मी जे विचारलं ना की अचानक म्हणजे या आधी no bindi no business campaign इतकं जोरात I don't know if it could have happened. Gyanvapi मंदिर विषयावर जसं हिंदू फार आक्रमकपणे व्यक्त होत आहेत, मी ते उदाहरण जे दिलं की अयोध्याच्या राम मंदिरासाठी सुद्धा खूप मोठा निधी उभारला गेला हिंदू समाजातून. ही बदललेली मानसिकता आहे का की आपण आधी जसं म्हणालो हे सगळं अंडर करंट होतं, हे फक्त आता दिसतंय, आणि हे होण्यामागे तो इस्लामचा प्रॉब्लेम आणि त्या प्रॉब्लेमतून मनात आलेला राग तो कुठेतरी या वेगवेगळ्या ऍक्शन्स मधून दिसतोय. काय होतोय?
कसं आहे माहितीये, एक सांगतो, हिंदू धर्माची कुठेतरी थट्टा उडवणं, मस्करी करणं ह्याला एक राजमान्यता मिळून गेलेली आहे आणि त्याला फार जवळ जाय म्हणजे लांबही जायची गरज नाही. संकष्टीला मटण अजून छान लागतं खायला. हे जेव्हा राजकीय नेते डायरेक्ट असं बोलतात ना त्यावेळेला फरक पडतो. उद्या जर का एखादा राजकीय नेता डुकरं मशिदीसमोरच छान दिसत असं जर का बोलून गेला तर किती मोठा प्रॉब्लेम होईल ह्याचा कधी विचार केलाय कोणी? आणि मी हेच म्हणत नाही, मी मुळात शाकाहार आणि देव ह्याचा व्यापार हे करतोय, कारण गौरी गणपतीला बोकडाचं नैवेद्य देणाऱ्या पण काही परंपरा आहेत गौरीला.
हा
त्यामुळे संकष्टीला मटण छान वाटतं हे, पण जेव्हा तुम्ही अधिक छान वाटतं जेव्हा म्हणता तेव्हा तुम्ही काय करताय हे तुम्हालाही माहिती असतं, लोकांनाही माहिती असतं. हा एक भाग झाला. त्याच वेळेला दुसरं अजून एक बघायचं आहे की आता काश्मीर फाईल्स नावाचा सिनेमा आला होता. जागतिक सत्य एक मोठ्या प्रमाणात दडपलं गेलेलं म्हणजे काश्मीर फाईल्स.
बरोबर,
त्यातलं जे आहे ते नेकेड ट्रूथ तो काश्मीर फाईल्स सिनेमा दाखवतो. त्यावेळेला काश्मीर फाईल्स मधनं बऱ्याच लोकांना असं एक उमाळे आले होते, बऱ्याच लोकांना असं अश्रू आले डोळ्यात अनेकांना की अरे काय झालं आमच्या बरोबर, आमच्या लोकांबरोबर, आपल्याला माहित पण नव्हतं. ही सगळ्यात मोठी चीड होती. त्या दुःखात सहभागी व्हायच्या ऐवजी त्याची थट्टा मस्करी उडवली गेली, हा सर्वात मोठा प्रॉब्लेम होता.
एक्झॅक्टली.
हा, त्यामुळे सिस्टमॅटिकली आपल्याला डावललं जातं, आपल्याला विचारलं जात नाही. हा देशातला हिंदू हा इतका समजूतदार आहे, इतका समजूतदार आहे की एका कायद्याने एका कायद्याने साधारण त्या कायद्याची आपण सुरुवात करू तीन ते चार वर्ष लागली, त्रेपन्न साली ते हिंदू कोड बिल लिहिलं, छप्प पंचावन्नला तो पास झाला. एका कायद्याने या देशातला त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी टक्के समाज या स्ट्रीमलाईन मध्ये आला त्यांच्या सामा त्यांच्या सिव्हिल लॉ बद्दल, म्हणजे लग्न, डिवोर्स आणि प्रॉपर्टी या विचारांबद्दल आणि फॅमिली प्रॉपर्टी या विचारांबद्दल तो पूर्ण स्ट्रीमलाईन आला इतका. पण ज्या वेळेला समान नागरी कायदा लावायची जर का उद्या वेळ आली तर मात्र नाही, इतर देश इतर धर्मांमध्ये पण जागृती होऊ द्या मग आपण करू.
हम्म
हिंदू धर्माच्या बाबतीत कायदा करताना तुम्ही डायरेक्ट वरनं टॉप डाऊन अप्रोच लावलात, इतर समाजांच्या बाबतीत हा बॉटम अप अप्रोच आहे.
बॉटम अप.
उद्या जर का एखादं कितीतरी हिंदू असे आहेत, कितीतरी हिंदू असे आहेत की ज्यांना चक्क चार चार पाच पाच मुलं आहेत. म्हणजे संजय गांधींनी जे नसबंदीचं प्रकरण आणलं, हरियाणा बिरयाणा साईडला ती नसबंदी राबवली गेली. हरियाणामध्ये मुसलमानची लोकसंख्या किती आहे, पण तिथे ती राबवली जात होती अनेक भागांमध्ये, कारण तिकडे हिंदूंनाही तीन तीन चार चार मुलं होत होती. पण उद्या जर का ते पॉप्युलेशन कंट्रोल बिल आणलं गेलं ना की ताबडतोब ते मुसलमानांसाठी आणलं गेले असंच त्यांना कायम भासवलं जाईल. आणि त्याचे सगळ्याला हे पूर्णपणे राजाश्रय मिळालेला आहे, ती कुठेतरी चीड आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी. मग त्यामुळे काय होतं की आता फॉर एक्झाम्पल एक तर गोष्ट आपण मागतोय असं त्यावेळेला हिंदू लोकांचं म्हणणं होतं, एक नाही तीन, ते काशी मथुरा म्हणजे काशी मथुरा आणि अयोध्येचं राम मंदिर. त्यावेळेला सुद्धा राम हा काल्पनिक होता, रामाचं अरे असं नाही बोलत, आम्हालाही सगळं माहितीये एखाद्या स्त्रीला पुरुषाशी संबंध असल्याशिवाय मूल होत नाही, पण तरी पण एखादी स्त्री कुमारी माता असू शकते, श्रद्धा म्हणून आपण मानतो की नाही, तिथे चॅलेंज करतो का?
हम्म. बरोबर. बरोबर.
एखादा प्रेषित जन्माला आला, तो शारीरिक संबंधांशिवाय जन्माला आला, आपण श्रद्धा म्हणून मानतो ना, त्यात जातो का कधी? मग एखादी व्यक्ती होती का आपण हे समजून घेऊ शकत नाही? बरं ती व्यक्ती असला तुम्हाला काय त्रास आहे, तुम्हाला काय त्रास आहे? म्हणजे फॉर एक्झाम्पल एक हिअरसे नावाचा एक भाग आहे कायद्यामध्ये, ओंकारने मला काहीतरी सांगितलं आणि मी लोकांना सांगितल्यानंतर माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाहीत, कारण मी ऐक्यू माहितीवर काहीतरी बोलतोय.
हम्म.
एक अख्खा धर्म या ऐक्यू माहितीवर उभा राहिला असं मी म्हणू का? आता म्हणायचं का नाही? कारण मी श्रद्धाचा श्रद्धाचा आदर करणारा माणूस आहे. मग आम्ही श्रद्धेचा आदर जसा करतो तसा आमच्या श्रद्धेचा आदर करा, इतकंच तर एक साधं सांगणं असतं. पण तिकडे मात्र टिंगलटवाळी, थट्टा मस्करी सतत चालू राहते, सतत चालू राहते आणि आजही ती चालू आहे. मग काय होतं, मग ते कट्टरपणा होतो. हा इकडचा भाग आहे. म्हणजे अंडर करंटला कुठेतरी अंडर करंटमुळे असली मॅच्युरिटी संपतीये या अंडर करंटमध्ये असलेली या थट्टा मस्करीमुळे.
हम्म.
मेन स्ट्रीम हिंदुत्वामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर शिकलेली माणसं सुद्धा आता येत आहेत. काश्मीर फाईल्स पासून त्याची सुरुवात झालेली आहे की आता तेही येत आहेत. हे चूक की बरोबर हा आता मुद्दा नाही का, हातात हा सटकलेला आता बाण आहे, हा एक भाग आहे. दुसरी गोष्ट अशी झाली या सगळ्यामध्ये की एक थोडंसं चुकलं. काय चुकलं सांगतो. कर्नाटकामध्ये वाद काय होता? वाद होता शाळेच्या गणवेशामध्ये हिजाब असावा की नसावा.
बरोबर.
त्याला बॅन हिजाबचं स्वरूप का दिलं गेलं? शाळेच्या गणवेशामध्ये हिजाब असावा की नसावा, जो साधारण बारावी पर्यंत शाळेचा गणवेश असू शकतो मॅक्सिमम, तिथे हिजाब असावा की नसावा, बॅन हिजाबचं स्वरूप का दिलं गेलं? त्याच्यामुळे ना आज मोठ्या प्रमाणामध्ये हिजाब दिसतो. रत्नागिरीत कधी गेलो ना, रत्नागिरी सारख्या भागामध्ये त्रास कोणाचाही काही नाही हेही सांगतो, त्रास नाहीये, पण तरी हे आहे की मुलगी पूर्णपणे पांघरलेली असते आणि आई तिची नॉर्मल चाललेली असते, वडिलांची लुंगी ही रंगीत असते आणि मुलगा काळ्या पांढऱ्या ड्रेसमध्ये असतो. म्हणजे कुठेतरी पुढची पिढी अधिक कट्टर होते का ही भीती वाटते. ही भीती ही भीती एक तर दूर करायची आहे. आणि दुसरी गोष्ट त्याच वेळेला अशी आहे की आपल्या आपल्या बेसिकली श्रद्धा एक महत्वाच्या आहेत आणि आपल्या संस्था आणि आपली शक्ती, आपली ताकद आणि त्यातून येणारी जी सत्ता, म्हणजे सत्ता म्हणजे देशाची राज्यकर्ती सत्ता नाही, की आपल्याकडे असणारी पॉवर ही अत्यंत महत्वाची आहे.
Soft power.
येस, सॉफ्ट पॉवर आणि येस सगळ्या बाबतीमध्ये ती अत्यंत महत्वाची आहे. ते धरून जर का आपण कुठे गेलो तर कुठे, कारण शेवटी ह्या सगळ्याच हे सगळं पुढे पोहोचणार कुठे, हा प्रवास शेवटी जाऊन थांबणार आहे कुठे, हे आज कोणाच्याही हातात नाहीये. आणि त्यामुळे काय झालंय, आणि हे आता मी म्हटलं त्याप्रमाणे की आता सामान्यातल्या सामान्य माणूस आता प्रश्न विचारायला लागलाय की तुम्ही हे का बोललात असं, आणि बरं तुम्ही आता हे म्हणताय, तुम्ही पाच वर्षापूर्वी हे म्हटलं होतं तेव्हा तुम्ही असं का बोललात, आलं का लक्षात? म्हणजे संविधानामध्ये दारूबंदी आहे, दारूबंदी नाही करायची, दारूबंदी महात्मा गांधींनी सांगितली होती, ती दारूबंदी नाही कधी करायची, कारण लोकांना काय ते प्यायचा अधिकार आहे. ऑल राईट, गुड, ठीक आहे. नितीश कुमार दारूबंदी केली की बिहारमध्ये चालून जाते, पण त्याच वेळेला हेही तितकंच खरं आहे की उद्या जर का संविधानामध्ये गोहत्याबंदी पण आहे, ती महात्मा गांधींनी सांगितली होती, मग त्याचं जर का उद्या कोणी आचरण करून जर का ती गोहत्याबंदीचं म्हणायला गेलं तर ती गोहत्याबंदी गोळवलकरांची कशी का होऊन जाते? अरे काय म्हणजे एकाच डॉक्युमेंटमध्ये दोन गोष्टी आहेत आणि दोन गोष्टी इम्प्लिमेंट करायच्या म्हटल्या की त्यातला व्यावहारिकतेवर बोला ना तुम्ही, आयडिओलॉजीवर कशाला प्रत्येक वेळेला बोलता, व्यावहारिकतेवर बोला, त्यातनं बरेच मार्ग निघतील. पण आयडिओलॉजिकली बोलायला लागले ना, म्हणजे गोहत्याबंदी महात्मा गांधींच्या प्रेरणेने आहे, पण इम्प्लिमेंट करायला गेलं की ती गोळवलकरी मानसिकता. दारूबंदी महात्मा गांधींच्या प्रेरणेने आहे, पण ती इम्प्लिमेंट करायला गेलं की अर्थ अर्थव्यवस्था, यावर तुम्ही बोलता. नेमकं काय आहे?
हम्म हम्म
तुम्ही दोन्ही ना, तुम्ही एक का नाही तराजू लावू शकत? तुम्ही करायला पाहिजे, पण हे होत नाही. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणून कुठेतरी हा जो अंडर करंट जो होता तो आता जास्तीत जास्त पद्धतीने बाहेर पडतोय.
हम्म.